लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचे आभार मानण्यासाठी समाजमाध्यमांवर एक पोस्ट केली आहे. त्यात एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झालाय, हा आहे नवा हिंदुस्थान असं म्हटलं आहे. त्यांच्या या पोस्टची आता सर्वत्र चर्चा होते. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजन विचारे अशी लढत झाली. राजन विचारे यांनी निष्ठावान विरुद्ध गद्दार असा प्रचार केला, तर धनुष्यबाणाचा कार्यकर्ता असा प्रचार नरेश म्हस्के यांनी केला होता. शिवसेनेतील फुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारली. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के हे दोन लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले. या विजयाच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना धक्का देत ठाण्याचा गड राखला. तसंच तेच ठाणेदार असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचे समाज माध्यमातून आभार मानलेत. त्यासाठी त्यांनी समाज माध्यमांवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टची आता सर्वत्र चर्चा होते. एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झालाय, हा आहे नवा हिंदुस्थान असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. अतिसामान्य घरातून आलेला एक कार्यकर्ता आज ठाण्याचा लोकप्रतिनिधी झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी मिळाल्याचंही त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी बुधवारी सायंकाळी ठाणे रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा केला. रेल्वे स्थानकात ठिकठिकाणी पडलेल्या राडारोड्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. त्यांनी फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचीही यावेळी पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, शिवसेना दिवा शहर प्रमुख रमाकांत पाटील, ठाणे महानगरपालिका परिवहन समिती सभापती विलास जोशी, योगेश जानकर, पवन कदम, विभाग प्रमुख अमित जयस्वाल, किरण नाकती, युवासेनेचे नितीन लांडगे, निखिल बुडजुडे, स्टेशन मास्तर केशव तावडे आदीही उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के यांनी फलाट क्रमांक एक, दोन आणि पाचची यावेळी पाहणी केली. तेव्हा त्यांना फलाटावर ठिकठिकाणी राडारोडा पडलेला दिसला. पावसाळ्याचे दिवस असल्यानं येत्या दोन दिवसात पडलेला हा राडारोडा तातडीनं उचलण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी केल्या.
या दौऱ्यादरम्यान त्यांनी रेल्वे प्रवाशांशीही संवाद साधला आणि प्रवासी प्रतीक्षालयाला भेट देऊन तातडीनं गंजलेली बाकडे बदलण्याच्या त्यांनी सूचना केल्यात. फलाटांवरील पाणपोई, शौचालयांच्या स्वच्छतेकडे लक्ष देण्याबरोबरच पुरेसं पाणी उपलब्ध करून देण्याची सूचनाही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केली. फलाटांवर येणाऱ्या दुर्गंधीवर तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश स्टेशन मास्तरांना दिले. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. मोठ्या सुविधा देण्याबरोबरच प्राथमिक सुविधा देणंही तितकंच गरजेचं आहे. रेल्वे स्थानक स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यावर आमचा भर असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
गोळा लावून लावून पुढे जातो. शहरामध्ये रेल्वे स्टेशनची पाहणी केली, काय लक्षात आलं तुमच्या, काय सांगता?
हे बघा, आज मी जे काय पाच नंबर प्लॅटफॉर्म रुंदीकरण केलं त्याही कामाची पाहणी करत करायची होती आणि त्याचबरोबर रेल्वे प्रवासी, लाखो प्रवासी रोज या ठाणा रेल्वे स्टेशनद्वारे जा येत असतात आणि सर्व स्टेशनवरनं जा येत करत असतात. आपण त्यांना मोठ्या मोठ्या सुविधा देण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण त्याचबरोबर ज्या काही प्राथमिक सुविधा आहेत, रेल्वे स्टेशन हे स्वच्छ राहायला पाहिजे, सुंदर राहायला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिली तर या ठिकाणी स्वच्छतेचा विषय आहे फार मोठा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने टॉयलेटची पाहणी मी या ठिकाणी केली की लोकांचा, महिला असतील पुरुष असतील, की टॉयलेट्स ही स्वच्छ असणं गरजेचं आहे. टॉयलेट स्वच्छ आहेत, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, नळाची व्यवस्था आणि दुर्गंधी या ठिकाणी येते, तर ती दुर्गंधी सुद्धा न येणं गरजेचं आहे, तरच त्या टॉयलेटमध्ये पुरुष आणि स्त्रिया जाऊ शकतात. आणि त्या संबंधित स्टेशन मास्तरांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की टॉयलेट स्वच्छ राहायला पाहिजेत. आणि या पाहणीमध्ये एक दिसून आलं, बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स या ठिकाणी होत्या की जे स्टेशनमध्ये जे बांधकाम विभागाचं काम सुरू आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात रॅबिट या स्टेशनमध्ये पडलेला आहे आणि सहा महिन्यापासून, आठ महिन्यापासून, वर्षभरापासून रॅबिट आहे. स्टेशन मास्तरांची कदाचित यामध्ये नाईलाज होत असेल, कारण हे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि काम करतात आणि रॅबिट त्याच ठिकाणी टाकतात. तर मी प्रथम त्यांना तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत की उद्यापासून हे रॅबिट उचलण्याचं काम सुरू व्हायला पाहिजे, कारण पावसाळा आहे, जी ठिकठिकाणी कचरा आहे, ठिकठिकाणी काही रॅबिट्स आहे, ते ताबडतोब उचललं गेलं पाहिजे, जेणेकरून स्टेशन स्वच्छ आणि सुंदर असं स्टेशन व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी कॉमन रूम आम्ही जो पाहिला त्या ठिकाणी बेंचेस खराब आहेत, बेंचेसची व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, साफसफाई व्हायला पाहिजे. आणि म्हणून आज स्टेशनची पाहणी केली होती. सर्वसामान्य जो प्रवासी आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, हो तो या स्टेशनद्वारे ये जा करत असतो आणि त्याला चांगलं वातावरण ठेवणं स्वच्छ नीटनेटकं वातावरण, सुविधा तुम्ही द्या, नंतर द्या, थोडे दिवसांनी द्या, त्यात काही सुधारणा करा. फक्त सरकते जिने असून उपयोग नाही आहे, तर तो जिने स्वच्छ सुद्धा असणं गरजेचं आहे, टॉयलेट स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि त्यासंबंधी स्टेशन मास्टरला सूचना केलेल्या आहे.
ठाण्यातील ईस्टर्न एक्सप्रेस हायवेलगत असलेल्या विवियाना मॉलसमोरील उड्डाणपुलावर दुपारच्या सुमारास चार ते पाच वाहनांचा भीषण अपघात घडल्याची घटना घडली आहे. एक ट्रक रस्त्याच्या कडेला थांबला असल्यानं त्या पाठोपाठ चार वाहनं येऊन त्या ट्रकवर धडकली. यामध्ये वॅगनर कार चालक जबर जखमी झाला असून कारचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच इतर वाहन चालकांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. या अपघातामुळे ठाण्याहून भिवंडी आणि घोडबंदरकडे जाणाऱ्या मार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी दिसून आली. ठाणे आपत्ती व्यवस्थापन आणि ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं ही वाहनं बाजूला करण्यात आली असून वाहतूक कोंडी ही पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी आज शिवसेनेच्या निवडून आलेल्या खासदारांसाठी विशेष स्नेहभोजन आणि एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सर्व सहा खासदारांना भेटून त्यांचं अभिनंदन केले, तसंच त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व खासदारांना सन्मानित केलं, तर त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी त्यांना ओवाळून पेढं भरवत त्यांचं तोंड गोड केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, खासदार धैर्यशील माने, रवींद्र वायकर, श्रीरंग बारणे, माजी खासदार संजय मंडलिक, राहुल शेवाळे, कृपाल तुमाने, आमदार संजय शिरसाट आणि शिवसेना सचिव संजय मोरे आदी देखील उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं ठाणे महापालिकेनं मुख्यमंत्री हरित ठाणे अभियान हाती घेतले. या अभियानात पंधरा ऑगस्टपर्यंत महापालिका क्षेत्रात एक लाख झाडं लावण्यात येणार आहेत. या अभियानाचा प्रारंभ बुधवारी सकाळी पोखरण रस्ता क्रमांक एक कॅडबरी जंक्शन येथे ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी बकुळीचं झाड लावून केलंय. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं पाच जूनपासून पंधरा ऑगस्टपर्यंत ठाणे महापालिका हद्दीत एक लाख झाडे लावण्याचं मुख्यमंत्री हरित ठाणे अभियान हाती घेण्यात आलं आहे. त्याची सुरुवात आज महापालिका क्षेत्रात वृक्ष प्राधिकरण, खाजगी संस्था यांच्या माध्यमातून सुमारे पाच हजार झाडे लावून करण्यात आली. या अभियानात जास्तीत जास्त ठाणेकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन निमित्तानं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले.
तसंच स्थानिक झाडांना या वृक्षारोपण अभियानात प्राधान्य दिलं जाणार आहे. महापालिका यासाठी विनामूल्य झाडं उपलब्ध करून देणार आहे. महापालिकेच्या जागांबरोबरच सर्व शासकीय संस्था, निमशासकीय संस्था, शासनाचे सर्व विभाग, संरक्षण दल, खाजगी कार्यालये, गृहसंकुलं, स्वयंसेवी संस्था, धर्मादाय संस्था यांनी जागा उपलब्ध करून द्यावी, रोपांची मागणीही नोंदवावी. या सगळ्यांच्या सहकार्यानं मुख्यमंत्री हरित ठाणे अभियान यशस्वी करू असा विश्वास आयुक्त राव यांनी व्यक्त केला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात तसंच वनविभागाकडे वनीकरणासाठी जागा उपलब्ध असल्यास त्यांच्या सहकार्यानं महापालिका हे अभियान राबवेल. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार ठाणे महापालिका क्षेत्रात बांबूंच्या लागवडीलाही प्राधान्य दिलं जाणार असल्याची माहिती आयुक्त राव यांनी दिली आहे. या अभियानात एकेका विभागाचं पालकत्व महापालिकेच्या एकेका विभाग प्रमुखाकडे दिलं जाणार आहे. या अभियानाचं संयोजन वृक्ष प्राधिकरण विभागाकडून होणार आहे. मात्र त्यावर देखरेख ठेवणं, ठराविक काळानं झाडांच्या संगोपनाचा आढावा घेणं ही कामं विभाग प्रमुख करतील. त्यात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विभागास पुढील वर्षी जागतिक पर्यावरण दिनी गौरवण्यात येईल असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. पोखरण रस्ता क्रमांक एक येथे रस्त्याच्या दुतर्फा पारंपरिक पद्धतीनं वृक्षारोपण करण्यात येत आहे. त्यासाठी या अभियानात बकुळाची झाडं लावण्यात आली. वृक्ष अधीक्षक केदार पाटील यांनी यावेळी रस्त्याच्या दुतर्फा करण्यात येत असलेले वृक्षारोपण, त्यासाठी निवडण्यात आलेली झाडं यांची माहिती यावेळी उपस्थितांना दिली. झाडांविषयी विशेष आस्था असलेले महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते कॅडबरी कंपनी लगतच्या फुटपाथच्या कडेनं वृक्षारोपण करण्यात आलं. त्यांच्यासह अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त सचिन पवार, उपायुक्त तुषार पवार, अनघा कदम, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपनगर अभियंता शुभांगी केसवानी, सहाय्यक आयुक्त रंजू पवार, सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे आदींनीही या वृक्षारोपणात सहभाग घेतला. त्याचबरोबर नागलाबंदर चौपाटी येथे मियावाकी पद्धतीनं झाडं लावण्यात आली. कमी जागेत कमी कालावधीत जंगल तयार करण्याची मियावाकी वृक्षारोपण पद्धत असून जैवविविधता संवर्धनासाठी ही उपयुक्त पद्धत आहे. या वृक्षारोपणात पळस, बेल, नीम, कांचन, सीता अशोक, जांभूळ, पारिजातक, शिसम, कोकम, शिवण, करंज, अडुळसा, तगर, लिंबू, कामिनी आणि बकुळ आदी देशी वृक्षांचाही समावेश आहे. उपायुक्त सचिन पवार आणि वृक्ष अधीक्षक केदार पाटील यांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलं.